अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. उदगाव येथे बनावट नोटा तयार करणाऱ्या तिघांना अटक. जयसिंगपूर पोलिसांची धडक कारवाई. बनावट चलनी नोटा तसेच नोटा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजीत गॅस सिलेंडरचा स्फोट. इचलकरंजीत गॅस सिलेंडरचा स्फोट, पती पत्नी गंभीर जखमी, घराचे मोठे नुकसान. जठारवाडीच्या महिला उपसरपंच दीपाली वाघवे व ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र स्वामी यांचे शासकीय भूखंडावर अतिक्रमण केल्याप्रकरणी सदस्यत्व रद्द. जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रारीनुसार दोन सदस्याविरुद्ध निकाल. पवईमध्ये ऑडिशनच्या नावाखाली सतरा मुलांना ओलीस ठेवल्याचा प्रकार समोर. पोलिसांकडून आरोपी रोहित आर्याचा एन्काउंटर, सर्व मुलांची सुखरूप सुटका. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी बच्चू कडूंसह इतर नेते सह्याद्री अतिथीगृहावर दाखल. बैठकीचे दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री, अधिकाऱ्यांसह एक्केचाळीस जणांना निमंत्रण. तोडगा निघणार का याकडे लक्ष. मतदार याद्यांमधील घोळ आणि ईव्हीएम बाबत राज ठाकरेंचं थोड्याच वेळामध्ये सादरीकरण. निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभारावर ओढणार ताशेरे. एक नोव्हेंबरला दुपारी एक ते चार या वेळेत महाविकास आघाडी आणि मनसेचा निवडणूक आयोगाविरोधात सत्याचा मोर्चा. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवारांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये निर्णय. मोर्चाला महाविकास आघाडीसह विरोधी पक्षांचे सर्व वरिष्ठ नेते उपस्थित राहणार. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांचं पद धोक्यात. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी घेतलेल्या भूमिकेमुळे अजित पवारांनी व्यक्त केली नाराजी, तर दोन्ही आरोपींना सुनावली दोन दिवसांची पोलीस कोठडी. धर्मादाय आयुक्तांच्या आदेशाने अखेर जैन बोर्डिंग संदर्भातला व्यवहार रद्द. मुरलीधर मोहोळांकडून जैन बांधवांचे अभिनंदन, तर हा व्यवहार म्हणजे महाघोटाळा, माजी आमदार धंगेकरांचा आरोप. दाऊद दहशतवादी नाही या वक्तव्यावर वाद निर्माण झाल्यावर ममता कुलकर्णींची सारवासारव. वक्तव्याचा विपर्यास केल्याचा आरोप. माझं नातं दाऊदशी नाही, विकी गोस्वामी सोबत होता असाही खुलासा. Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.